गरमागरम आणि चटपटीत खाण्याची जर इच्छा झाली ना तर ही कॉर्नची म्हणजेच मक्याची भेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी श्री स्वामी समर्थ. मक्याची भेळ करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजेच मका. मी मका बाजारातून विकत आणून त्याचे असे दाणे काढून घेतले आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. एका कढईमध्ये हे दाणे काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आवश्यक तेवढं पाणी घालायचं, म्हणजेच आपल्याला हे जे दाणे आहेत ते थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. शिजवण्यापूर्वी यामध्ये एक चमचा हळद घालायची आणि थोडं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि ह्या मक्याला पाच ते दहा मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. आपण भेळ करणार आहोत त्यासाठी मी इथं थोडी चिंच भिजत घातलेली होती. चिंचेचं पाणी आपण ह्या भेळमध्ये वापरणार आहोत. मकाचा दाणा नरम होईपर्यंत आपल्याला तो उकळून घ्यायचा आहे. मी टोटल दहा मिनिटं ह्या मक्याला उकळून घेतलेलं होतं. दहा मिनिटात हा मका चांगला शिजून गेलेला होता. आता भेळसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, काकडी बारीक चिरून घेतली, टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतला, कोथिंबीर घेतली आणि जी चिंच मी भिजत घातलेली होती त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. मका शिजतोय तोपर्यंत हे सर्व साहित्याची तयारी आरामात होऊन जाते. आता एका बाउलमध्ये मका काढून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जे चिरलेलं साहित्य आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. टोमॅटो, काकडी, कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये गाजर घालायचं असेल तर गाजराला सुद्धा मक्यासोबत थोडंसं बॉईल करून घ्यायचं आणि मग त्यानंतर तुम्ही गाजर यामध्ये घालू शकतात. चिंचेचं पाणी आणि कोथिंबीर यामध्ये मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे ना हे असे तीन ते चार पोंगे होते, ते पोंगे सुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेते. भेळला खूप छान चव येईल. तुम्हाला यामध्ये अजून काही दुसरे चटपटीत पदार्थ ॲड करायचे असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यासोबतच मी यामध्ये एक लिंबाचा रस घातलेला आहे आणि फरसाण सुद्धा मी यामध्ये घातलेलं होतं. आता हे सर्व साहित्य चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी मी यामध्ये एक चमचा चाट मसाला, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व साहित्य हे आता भेळमध्ये ॲड करून झालेलं आहे. जर तुम्ही डायटिंगवर असाल किंवा तुम्हाला हेल्दी फूड खाण्याची इच्छा झाली असेल तर तुम्ही ही भेळ नक्की ट्राय करू शकतात. यामध्ये तुम्ही जे मार्केटमधले कुरकुरे मिळतात किंवा चिप्स मिळतात किंवा इतर जे काही फरसाण असतं ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालून ते खाऊ शकतात. ह्या भेळला सर्व मसाले टाकताच बरोबर एक छान असा सुगंध येत आहे. केव्हा ही भेळ खाऊ अशी इच्छा होत आहे. तुम्ही सुद्धा ही भेळ नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी भेळचीच अशीच एक नवीन रेसिपी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा. ती सुद्धा डाएट स्पेशलच रेसिपी आहे.
सर्व साहित्य चांगलं मिक्स करण्यापूर्वी मी फरसाण टाकायची विसरले होते. मग नंतर मला आठवण आली, त्यानंतर मग मी फरसाण टाकून पुन्हा सर्व हे साहित्य चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे अजून नवीन प्रकारची काही भेळची रेसिपी आहे का, ती सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. मी भेळ टेस्ट करून बघितली तर त्यानंतर मला असं वाटलं की यामध्ये मी जर अजून थोडं तिखट घातलं तर ही भेळ अजून चांगली चविष्ट लागेल, म्हणून मी थोडं तिखट घालून ही सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आता ही भेळ आपली संपूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी चटपटीत ही भेळ दिसत आहे आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागते. अशाच तुम्हाला चटपटीत आणि चविष्ट रेसिपी बघायची असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. म्हणजेच जेव्हाही मी अशाच रेसिपी अपलोड करेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि वेळेवर तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल.